लहान मुलांसाठी डायपर वापरत असाल तर ही बातमी आवर्जून तुमच्यासाठी आहे. डायपरच्या वापरामुळे मुलांची किडनी खराब होऊ शकते असा एक धक्कादायक अहवाल सोशल मीडियात व्हायरल होतोय. दिल्ली एम्सच्या बालरोग तज्ज्ञ विभागानं हा अहवाल दिल्याचा दावा केलेला आहे. लहान मुलांचे कपडे खराब होऊ नयेत, त्यांनी अंथरूण ओलं करू नये यासाठी आपण सर्रासपणे मुलांना डायपर घालतो. मात्र याच डायपरच्या वापराबाबत एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे.
डायपरमुळे चिमुकल्यांच्या किडनीला धोका, मूत्रमार्गात अडथळा निर्माण होण्याची भीती. डायपरबाबत एम्सचा धक्कादायक अहवाल. लहान मुलांना शिशूचा त्रास होऊ नये म्हणून पूर्वी लंगोटचा वापर केला जायचा. मात्र अलीकडच्या काळात लंगोटची जागा डायपरनं घेतली. अनेक जण आपल्या चिमुकल्यांना दररोज डायपर घालून निर्धास्त होतात. मात्र हेच डायपर तुमच्या मुलांसाठी जीवघेणं ठरू शकतं. याबाबत दिल्ली एम्सच्या बालरोग तज्ज्ञ विभागानं एक धक्कादायक अहवाल दिलाय. या अहवालामुळे सोशल मीडियात एकच खळबळ उडाली आहे. या अहवालानुसार डायपरच्या वापरामुळे मुलांची किडनी खराब होऊ शकते. डायपर टाईट असेल तर किडनीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. एम्स रुग्णालयाच्या अहवालानुसार तीनशे पैकी एका मुलाच्या युरिनचा मार्ग कधीच सरळ नसतो. अशा मुलांवर सर्जरी करणं आवश्यक असतं, याचा परिणाम थेट किडनीवर होऊ शकतो. मात्र या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून पालकवर्ग आपल्या मुलांसाठी सर्रासपणे डायपरचा वापर करताना दिसतायत. विशेष म्हणजे जर्नल ऑफ एन्व्हायरमेंटल ऑफ सायन्समधून डिस्पोजेबल डायपरबाबत यापूर्वीही इशारा देण्यात आला होता. डिस्पोजेबल डायपरमुळे छोट्या मुलांचं लिव्हर खराब होऊ शकतं, त्यांना त्वचेचे आजार होऊ शकतात. डिस्पोजेबल डायपरमध्ये प्रतिबंधित रसायन थॅलेटचा वापर होतो, त्यामुळे मुलांना हार्मोन संबंधित विकार होऊ शकतात. मुळात डायपर खरेदी करताना त्याची किंमत आणि मलमूत्र शोषण करण्याची क्षमता या दोन गोष्टींवरच भर दिला जातो. यावरूनच तज्ज्ञांनी पालकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय.
डायपर पहनाने से कुछ कुछ किडनी के प्रॉब्लम्स जल्दी से नज़र पे नहीं आते हैं. बच्चे की पेशाब की धार अगर नहीं देखते हैं तो पेशाब की जगह में कुछ रुकावट है कि नहीं, वो समझ में नहीं आता है डॉक्टर को. चौबीस घंटे डायपर पहनाओ तो ये एक प्रॉब्लम रहता है और अगर वो डायग्नोसिस नहीं हुआ समय पर तो आगे जाके किडनी पर दबाव पड़ के किडनी फेलियर हो सकता है.
डायपर दिवसातून किती वेळा बदलण्यात यावं, बाळाला ते घट्ट होतंय का किंवा बाळ कोणत्या मार्गानं शिसू करतंय या गोष्टींबाबत पालकांना काहीच माहिती नसते.
केवळ स्वतःचा त्रास टाळण्यासाठी ते डायपरच्या वापरावर भर देतात. मात्र ही तात्पुरती सोय मुलांच्या जीवावरही उठू शकते. Bureau report, Saam T V news.